सांगली शहर पोलीस घेत आहेत नागरिकांच्या जीवाची काळजी. सांगली येथे आयर्विन पूल पाणी पातळी 32.5 झालेली आहे. नदीचे पाणी वाढत असलेले पाहण्यासाठी सांगलीकर येत आहेत. कोणतीही अघटित घटना घडू नये यासाठी नदीपात्र परिसरात नदीघाटावर पोलीस भर पावसात उभे आहेत. नदीच्या पाण्याजवळ जाऊ पाहणाऱ्या नागरिकांना पोलीस रोखत आहेत. सांगली शहर पोलिसांकडून स्टंटबाजी करणाऱ्या मुलांवर कारवाई करणे सुरू आहे. स्टंटबाजी करणाऱ्यांना रोखण्यासाठी पोलीस भर पावसात आयर्विन पुलावर उभे आहेत. आयर्विन पुलास लागून असलेल्या पायऱ्यांची वाट ही बॅरिगेट लावून पोलिसांनी बंद केली आहेत. आयर्विन पूल परिसरात जागोजागी पोलीस उभे असल्याने पावसातही वाहतूक व्यवस्था सुरळीत चालू आहे. काही दिवसापूर्वी नदीपात्राजवळ सेल्फी घेत उभे असलेल्या तरुणास अचानक पाणी पातळीत वाढ झाल्याने जीव गमवावा लागला.
या
घटनेची खबरदारी म्हणून सांगली शहर पोलिसांनी यावर्षी नदीपात्राजवळ नागरिकांना फिरकू दिले नाही. सांगली शहर पोलीस निरीक्षक संजय मोरे यांची याबद्दलची प्रतिक्रिया.
सांगली शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर पर्जन्यवृष्टी होत असून त्यामुळे कृष्णा नदीचे पाणी नदीपात्रामध्ये वाढत चाललेले आहे. सांगली शहर पोलीस ठाणे हद्दीमध्ये सरकारी घाट, माई घाट, समर्थ घाट, अमरधाम, त्याचप्रमाणे इतर अशी क्षेत्र आहेत की त्या ठिकाणी पाणी अतिशय मोठ्या प्रमाणावर आलेलं आहे. जनता त्या ठिकाणी पुराचं पाणी पाहण्यासाठी गर्दी करत असल्याचे पाहून पोलिसांनी योग्य तो बंदोबस्त सर्व घाटांवर, नदीपात्रात व पुलांवर ठेवलेला आहे. आयर्विन ब्रिज, बायपास ब्रिज या ठिकाणी फिक्स पॉईंट लावण्यात आलेले आहे. अशा ठिकाणी नागरिकांना विनंती आहे की पाऊस असाच वाढत राहिला तर नदीपात्रामधील पाणी बाहेर येईल, त्यामुळे जीवितास धोका होऊ शकतो. अशा वेळेला कोणीही नागरिकांनी त्या ठिकाणी पूर पाहण्यासाठी अथवा सेल्फी घेण्यासाठी, रील्स काढण्यासाठी स्टंटबाजी करू नये, गर्दी करू नये. आयर्विन पुलावरून उड्या मारून काही जण स्टंटबाजी करताना आढळून आलेले आहेत, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे. प्रसंगी काही इसमांना त्या ठिकाणी कडक कारवाई करून पोलीस ठाण्यास आणलेलं आहे. तरी नागरिकांना विनंती आहे की असं कुठलीही स्टंटबाजी करू नये, अन्यथा योग्य ती कडक कारवाई करण्यात येईल. धन्यवाद.